नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. ती रिडिंग म्हणजे नियती तुम्हाला एका अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते. एक अशी परिक्रमा जी कितीतरी आयुष्य, मी असं मला जे इंट्युटिव्हली जो मेसेज तुमच्यासाठी येतोय तो मी तुम्हाला सांगते की कितीतरी आयुष्य तुम्ही अशी अंधाऱ्या परिक्रमा जी तुमची चालली आहे, म्हणजे परत परत आयुष्य घेणं आणि परत परत तीच कार्मिक जी लोकं आहेत ती तुमच्या आयुष्यात येणं आणि तुम्हाला तुमची जी प्रगती आहे किंवा तुम्हाला आयुष्यात जे काही साध्य करायचं आहे त्यापासून तुम्हाला दूर करणं, तुम्हाला थांबवणं, याच्यामध्ये ती येतात. काही ना काही अडथळे बनून ती तुमच्या आयुष्यात येतात. काही चांगल्या ह्याने येतात, काही वाईट हेतू उद्देशाने येतात, काही चांगल्या ह्याने येतात, पण ते तुमच्या मार्गात अडथळा बनतात. तुमचं जे कार्य आहे तुमच्या कार्यामध्ये अडथळा बनून राहतात. काही अशा गोष्टी त्यांच्याकडून होतात ज्या तुमच्या परिक्रमेला म्हणजे तुमची जे प्रगतीचं जे काही काळ सुरू आहे किंवा सुरू होतोय त्याच्यामध्ये अडथळा बनतायत. आणि अशी परिक्रमा तुमची खूप झाली. हे जे आयुष्य आहे या आयुष्यात सुद्धा तुमची ती अंधाऱ्या ह्याच्यातून परिक्रमा होते. ॲज अ तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये असेल किंवा विवाहाच्या अगोदरच्या आयुष्यामध्ये असेल तर दोन्ही याच्यामध्ये तुम्ही एका अंधाऱ्या ह्याच्यातून प्रवेश करताय, अंधाऱ्या ह्याच्यातून प्रवास करताय, तुम्हाला तुमची दिशा सापडत नाहीये आणि त्या अंधाऱ्या ह्याच्यामध्ये अशा काही एनर्जीज आहेत, अशी सोर्स आहेत जे फक्त आणि फक्त तुम्हाला त्रास देत आहेत, अंधारामध्ये त्रास देत आहेत. तर नियती तुम्हाला या सगळ्या परिक्रमेतून बाहेर काढते, या अंधाऱ्या अशा परिक्रमेतून तुम्हाला बाहेर काढते, तुमची परिक्रमा संपवते ती आणि तुम्हाला एक प्रकाशमय जी परिक्रमा तुमच्या आयुष्याची आहे जी तेजोमय करणारी आहे. आणि जशी देवी सरस्वतींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, ज्ञानाची तुम्हाला साथ आहे, बुद्धीची साथ आहे आणि तुमचं बोलणं असेल, तुमचे जे थॉट्स असतील, तुमचे जे विचार असतील, तुमचे इंट्युटिव्हली जे काही मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, ॲज अ स्पिरिच्युअल माध्यमातून जे मेसेज तुम्हाला पोहोचवले जातात त्यातून असेल, पण एक स्पिरिच्युअल लाईफ जी तुमची आहे, स्पिरिच्युअल लाईफ असेल किंवा तुमच्या करिअरचा वेगळा एक प्रवास असेल तो सुद्धा तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय. आणि त्यामुळेच तुमचं एक वेगळेपण जे अंधारात कोणाला दिसलं नाही ते प्रकाशमय करते नियती. आणि नियती तुम्हाला या अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते. खूप छान असा इंट्युटिव्हली असा मेसेज जो आला तो म्हणजे नियतीने तुमच्यासाठी, कारण काही योग्य वेळ यायला लागते आणि ती वेळ आल्यावरच तुमच्यापर्यंत ते मेसेजेस आणि जे काही तुमच्यासाठी द्यायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर नियती तुम्हाला अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते. एक असा अंधाराचा प्रवास आहे, ज्यात चचपडत चाललाय तुम्ही, हे माझं आहे का, ते माझं आहे का, हिथं हात ठेवला तर हे माझं आहे का, किंवा ह्याचा आधार भेटतो का. असं पण बरेच वेळा आपल्याला असं होतं की अंधारात चालत असताना आपण चाचपडत चालतो आणि धरतो, पण ते ज्या ह्याला आधार दिलेला असतो, आपण हात हे केलेला असतो, धरलेला असतो, ते नकळतपणे चुकीच्या ठिकाणी आपलं हे पडतं आणि आपल्याला आपण मग तोंडावर पडतो अंधारात. तर या सगळ्या गोष्टी, ही जी परिक्रमा आहे हीच सुरू होते तुमच्या आयुष्यात, की तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला तिथं विश्वासघात असेल किंवा तुमच्या विचारांचा अपमान असेल किंवा तुमचं जे काही हे चाललेलं आहे, तुमच्या हेतू जो जीवनाचा आहे, आयुष्याचा आहे, जो काही उद्देश आहे, फॅमिलीमध्ये असेल, करिअरमध्ये असेल, तुमच्या स्पिरिच्युअल लाईफमध्ये असेल, तिथं तुम्हाला ह्या गोष्टी फेस कराव्या लागतात. तर नियती तुम्हाला फेस टू फेस उजेडात आणते, अगदी तुम्हाला दाखवते खरे चेहरे, ज्यांनी जे अंधारात तर सगळं हे झालं, पण तुम्हाला उजेडात प्रकाशात तुम्हाला तुमचा चेहरा सुद्धा तुम्हाला ओळखू येणार नाही, इतके लख प्रकाशमय असं तुमचं हे औरा तुमचा होणार आहे आणि तुमचे विचार, तुमचे थॉट्स सगळे होणार आहे. तर त्यासाठी जो काही मेसेज आहे तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. काय नियती तुम्हाला मेसेज देते, कोणता मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे बघूया आपण, कोणत्या परिक्रमेतून नियती तुम्हाला बाहेर काढते. तर हे आहे शिव आणि पार्वती. बघा, divine ब्लेसिंग आहे तुम्हाला, हॅपीनेस आणि हार्मनी तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी नियती तुम्हाला एका अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते. आणि ही अंधारी परिक्रमा म्हणजे आतापर्यंत तुम्ही इनबॅलन्स होता. इनबॅलन्स असल्यामुळे प्रत्येकावर विश्वास ठेवणं असेल, त्यांना त्यांच्या स्वतःला विसरून दुसऱ्यासाठी मदत करणं आणि सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला खूप इन्व्हॉल्ड करून घेणं, म्हणजे अगदी गरजेपेक्षा जास्त तुम्ही इन्व्हॉल्ड होणं, दुसऱ्यांच्या कार्यामध्ये असेल, त्यांच्या मदतीसाठी असेल, स्वतःवरचा हे कमी, सेल्फ लव्ह कमी, स्वतःवर प्रेम करणं कमी, पण दुसऱ्यावर विश्वास ठेवणं असेल, त्यांना मदत करणं असेल, मग त्यासाठी कुणाचाही रोष ओढवला तरी चालेल, पण त्यांच्यासाठी तुम्ही काही करण्यासाठी तत्पर असता, सहजपणे माफ करता कुणीही दुखवलं तरी सुद्धा. आणि याच स्वभावाचा किंवा ह्या वागण्याचा ह्याचा खूप लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला, पण या अंधाऱ्या परिक्रमेतूनच तुम्हाला नियती बाहेर काढते. नियती म्हणजे कोण आहे? शिव आणि पार्वती, divine यांनीच तर ह्या सगळ्या गोष्टी घडवल्यात. हे परिवर्तन आहे. आणि जेव्हा परिवर्तन कोण घडवतं? शिव पार्वतीच घडवतात. जेव्हा एखादी बिल्डिंग आहे बघा, पूर्ण हे सगळं आहे ते ढासळत आलंय, त्याचा आता काही उपयोग नाही आहे, म्हणजे हे ढासळणार आहे आता, तर त्याला तसंच ठेवायचं किंवा त्यातच हे करण्यापेक्षा त्याला पुन्हा पूर्ण संपवून पुन्हा त्याची एक नवीन इमारत उभी जी करायची असते ती शिवपार्वती करतात आणि ती तुमची नवीन इमारत उभी राहते ती या परिक्रमेतून. म्हणूनच तुम्हाला मेसेज आला की एका अंधाऱ्या परिक्रमेतून तुम्ही तेजोमय अशा ह्याच्यामध्ये प्रवेश तुम्ही करताय आणि हार्मनी येते तुमच्या आयुष्यात, हॅपीनेस, आनंद आणि हार्मनी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जे काही सुख समृद्धी, पैसा जो तुम्हाला हवं होतं, आनंद हवा होता, प्रेम हवं होतं, जे तुम्ही अपेक्षित ठेवलं, म्हणजे निरपेक्ष भावना तुमची आहे, पण जितकं तुम्हाला निरपेक्षपणे करता आलं ते सर्वांसाठी तुम्ही केलं. पण जिथं जिथं तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही केलं, तुम्ही सगळं प्रयत्न केला, पण शेवटी तुमच्या हाती काहीच नाही आहे, तुमच्या हाती काहीच नाही आहे. तुम्ही शेवटी म्हणजे काय म्हणतात आपण जे आलेलो आहोत तसंच आपण हे करणार आहे की नाही. पण तुमच्या विचारांचा जिथं आदर नाही आहे, तुमच्या कार्याचा जिथं मान नाही आहे किंवा तुमच्या अस्तित्वाचा जिथं मान नाही आहे, तिथं ती अंधारी परिक्रमा आहे, ती अंधारातली परिक्रमा आहे. आणि जिथं तुमच्या स्वाभिमानाला हे महत्व नाही आहे किंवा जेव्हा आपण इनबॅलन्स असतो त्यावेळेला एक बॅलन्सची गरज असते, साथ गरजेची असते. आणि जी साथ तुमच्या आयुष्यात तुम्हाला इथं आहे आणि तुम्ही बॅलन्स होता आता, म्हणजे तुमच्यामधूनच जी divine ची शक्ती आहे, शिव आणि पार्वतींची, शिवशक्तींची जी तुमच्यात ती एनर्जी आहे ती एकत्र येते, एकरूप होते, तुम्ही बॅलन्स होता, अलाइन होताय. म्हणजे तुम्ही जर ध्यान योग करत असाल, स्पिरिच्युअल ह्याच्यामध्ये तुम्ही पुढे असाल तर तुम्ही बॅलन्स होताय. त्यामुळेच तुम्हाला एका अंधाऱ्या परिक्रमेतून नियती बाहेर काढते, कारण बॅलन्स होणं सोपं नसते. बॅलन्स होण्यासाठी स्वतःवर खूप काम करायला लागते. समोर कितीही आग ओकणारे असू देत, पण आपण आपलं ध्यान, मन, चित्त शांत ठेवण्याची गरज असते. जेव्हा तुम्ही असं शांत होता त्याच वेळा तुम्ही खऱ्या अर्थाने बॅलन्स होता असं हे सांगतं. आणि तुम्ही बॅलन्स झालेले आहात, कारण तुमचं चित्त शांत आहे, चित्त तुमचं थारी आहे. कारण कुणीही कसंही बोलणं असेल तर त्याला अतिरेक जो आहे कोणत्याही बोलण्याचा, वागण्याचा, तो तुमच्यामध्ये नाही आहे. सत्सत विवेक बुद्धी, सात्विकता, प्रेम भाव हा तुमच्यामध्ये आहे, शुद्ध भाव तुमच्यामध्ये आहे आणि ह्या भावानेच तुम्ही पुढे चाललेले आहात. आणि त्यामुळेच तुमचे एका अंधाऱ्या परिक्रमेतून तुम्हाला इथं बाहेर काढलं जाते. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया, नियती तुम्हाला अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते. आणि वीरभद्र, मी काय म्हणलं तुम्हाला, नियती तुम्हाला अंधाऱ्या एक पूर्ण ढासळलेलं सगळं हे आहे, थोडंसं हे राहिले आणि त्याच्या ह्याच्यात तुम्ही राहिलाय किंवा एक टॉवर जो कोसळतो बघा, टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आलेले असते, म्हणजे तेच ती अंधारी परिक्रमा. ह्या अंधाऱ्या परिक्रमेत म्हणजे जिथं जिथं तुम्ही विश्वास ठेवला तिथं तिथं विश्वासघात झाला, जिथं जिथं तुम्ही आधारासाठी एका हे न बघितलं तिथं तिथं तुम्हाला एक वेगळं हे मिळालं. कितीही कुणीही मी आहे हे म्हणण्यापेक्षा त्या असण्याचं हे करून देणं म्हणजे कुणासाठी कोण कोण राहत नसतं, पण शेवटी एक माणूस ॲज अ ह्युमन बिईंग म्हटल्यावर माणसाला माणसाकडून कुठल्या ना छोट्या छोट्या गोष्टी का असेना पण त्या अपेक्षित असतात. ॲज अ फॅमिली असेल, करिअर असेल किंवा कुठेही. तर आपण एवढं करतो तर एवढीशी एक गोष्ट आपण अपेक्षित ठेवू शकतो. तर ह्यात कोणताही वाईट हे नाही आहे. स्वतःच्या हक्कासाठी स्वाभिमानासाठी लढावं, पण कितपत लढावं, इतकंही तोडू नये की सगळं संपेल आणि सगळं संपल्यावर मिळालेलं सुख ते काही सुख, त्याला काही सुख म्हणतात का? नाही आहे. आणि असा तुमचा स्वभाव आहे आणि त्यामुळेच तुम्हाला बरेच वेळा तुम्ही सगळं म्हणजे अगदी निरपेक्ष भावना आहे तुमची, अगदी तुम्ही सहज सोडता सगळ्या गोष्टी. नाही आहे. त्यागाची जी भूमिका तुमच्यामध्ये आहे किंवा त्यागाची जी भावना तुमच्यामध्ये आहे ती तुमच्यात परखड आहे, खूप आहे. आणि म्हणूनच तुम्हाला इथं हा मेसेज दिला जातो, एका अंधाऱ्या परिक्रमेतून तुम्हाला बाहेर काढलं जाते. कारण जो त्याग तुम्ही केला, जे सोडलं तुम्ही, ज्या गोष्टीमध्ये अडकून पडला नाही, मग ते काहीही असो, ज्या प्रत्येकामध्ये कोणीही कितीही जवळच असू दे, लांबच असू दे किंवा पैसा, संपत्ती, प्रॉपर्टी काही असू दे, ज्यात तुम्ही अडकून नाही पडला म्हणूनच तुमच्या नवीन तुमच्या एक प्रकाशमय जी परिक्रमा सुरू होतीये, एका अंधाऱ्या परिक्रमेतून तुम्हाला बाहेर काढलं जाते, तर यासाठीच, कारण तुम्हाला एक शून्यातून नवीन विश्व निर्माण करायचं आहे आणि ते विश्व तुमचं स्वतःच असेल, स्वतःच, तुमच्या स्वतःच, हे स्वतःच असं म्हणणारं असं तुमचं आणि तुमचं अस्तित्व दाखवणारं, तुमचं नाव दाखवणारं, तुमचं नाव समोर जगासमोर आणणारं, तुमचं स्वतःच्या हिमतीवर जे काही विश्व तुम्ही निर्माण करताय त्याच्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी वीरभद्र आहेत. आणि वीरभद्रांचा हाच मेसेज आहे तुमच्यासाठी की सगळं जे काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात हे नवीन चेंजेस करण्यासाठी, तुम्हाला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी आणि तुमची ताकद तुम्हाला ओळखून देण्यासाठी, सगळ्यांचे जे जे काही खरे चेहरे तुमच्या समोर बाहेर काढण्यासाठी जे डिस्ट्रॉइड केलेलं आहे ते त्यासाठी केलेलं आहे. कारण हे चेंजेस तुमच्या आयुष्यात येणार आहेत. कोण किती पाण्यात आहे हे कळण्याचं जी वेळ असते जी ती टॉवर मुवमेंटमध्ये येत असते. जेव्हा टॉवर मुवमेंट आयुष्यात येते की नाही त्यावेळेला आपल्याला खरे चेहरे दिसायला लागतात आणि तसं तुमच्या आयुष्यात झाले. खूप वेळा तुम्हाला असं अशा गोष्टी तुम्ही अनुभवला की खरा चेहरा ज्यांचा म्हणजे अगदी चेहऱ्यावर सात्विक हे दाखवतात पण पाठीमागे खूप हे आहे, तसं म्हणजे त्यांच्या मनात खूप काही साचलेलं असतं. अशी लोकं असतील, अशा एनर्जीज असतील, अशा तुम्ही तुमच्याकडं आल्या आणि त्यामुळं तुमच्यामध्ये खूप म्हणजे हे सगळी परिक्रमा सगळं अंधारमय असं हे झालं होतं, त्या ह्याच्यातून तुमच्या आयुष्यात ब्लेसिंग्स येतात, महादेवांचे ब्लेसिंग्स येतात, शिवपार्वतींचे ब्लेसिंग्स येतात आणि एक नवीन चैतन्यमय आणि स्वयंपूर्ण आयुष्य हे तुमचं सुरू होतंय. आणि हे जे एक्सेप्ट चेंजेस येत आहेत, हे जे नवीन चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत, नवीन काहीतरी होऊ पाहते ते तुम्हाला एक्सेप्ट करायचं आहे. जे चेंजेस, जे सुरुवात, नवीन बदल जे तुमच्या आयुष्यात होत आहे ते तुम्हाला एक्सेप्ट करून पुढे जायचं आहे, स्वीकारायचं आहे तुम्हाला. आणि तो एक्सेप्टन्स आहे तुमच्यामध्ये, तुम्ही स्वीकारता. तुमच्या जे काही चेंजेस समोर येत आहेत कोणत्याही बाबतीत असू देत, करिअरमध्ये असू दे, फॅमिलीमध्ये असू दे किंवा कुठेही बिझनेसमध्ये असू दे, जे काही चेंजेस येत आहेत नवीन ते तुम्हाला स्वीकारायचे आहेत. त्यापासून कुठेही पळून जायचं नाही किंवा स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही किंवा कोणत्याही गोष्टीचा अति विचार नाही करायचा आहे. तिथल्या तिथं ती गोष्ट सोडून तुम्हाला नवीन गोष्टीचा आरंभ करायचा आहे, कारण अंत हाच आरंभ आहे हे महादेवाने आपल्याला शिकवलंय. जिथं अंत होतो तिथूनच नवीन आरंभ होतं आणि काहीतरी नवीन आरंभ करण्यासाठीच तुमच्या आयुष्यात हा सूर्यप्रकाश येतोय. आणि अंधारावर मात प्रकाशानच होते, होय की नाही? मग तो प्रकाश तुमच्या आयुष्यात येतोय, मग काही अंत संपलंय, ते अंधार होतं, जो अंधार होता तो संपलाय. मग त्या अंधाराचं स्पष्ट रूप तुमच्या समोर आलं की ह्या अंधारात काय काय झालं, तर त्या अंधारात आता घुसमटून पडू नका, बाहेर पडा. नवीन जग तुमची वाट पाहत आहे, नवीन सगळं तुमची वाट पाहत आहे, तिथं तुम्ही प्रवेश करा. कारण तुम्हाला तुमच्या एका नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. तुम्हाला अशा दलदलीत अडकून नाही पडायचं आहे, दलदलीमध्ये पडायचं नाही आहे. तुम्हाला अशा अंधाराला कवटाळून राहायचं नाही की हा माझा आहे, नाही आहे. ह्या आयुष्यात, ह्या जगात आणि ह्या ह्याच्यामध्ये कोण कुणाचं कुठंही नसतं. स्वतःला आपण स्वतः उभं करायचं असतं. फक्त भगवंत आपल्याला साथ देत असतात. तुझ्या पायामध्ये किती ताकद आहे, तू किती पाय रोवून घट्ट उभारू शकतोस, सगळं शांत चित्ताने समजून घेऊन, उमजून घेऊन निरपेक्षपणे करत राहतोस किंवा स्वतःसाठी इतरांसाठी करत राहतोस, हे महत्वाचं असतं. मग त्यासाठी ते करत असताना तुम्हाला तुमच्यासारखीच लोक या प्रवासामध्ये अनुभवायला मिळतील, जी तुमच्यासारखी सोल फॅमिली आहे, तुमच्यासारखी तुम्हाला समजणारी, तुम्हाला समजून घेणारी, तुमच्यासारखेच विचार असणारी आणि तुम्हाला जपणारी अशी सगळी सोल फॅमिली तुमच्या आयुष्यात पुढे येते. म्हणूनच तुम्हाला हा मेसेज दिला गेला की एका अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर येताना ही अंधारी परिक्रमा उजेडात तुमचं तेज दुनियेला दाखवण्यासाठी ही परिक्रमा येते. आणि हा मेसेज आहे दुसरा आहे म्हणजे Baglamukhi, blessings of victory through speech. जे काही तुम्ही बोलता किंवा तुमच्या बोलण्याचं कोणतंही हे असेल तर त्या बोलण्यामध्ये काही गोष्टी तुम्ही इतरांना सांगता, बोलता किंवा त्यांना एक नवीन मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करता. ज्याला समजलं समजलं, नाही समजलं त्याला नाही समजलं, पण तुम्ही काय करता हे तुम्हाला माहित आहे. त्यामुळं तुम्हाला जिथं ज्यांच्याकडून कुणाकडून तुमच्यासाठी तुम्हाला काही बोलणं असेल किंवा तुमच्या अशा कानापर्यंत येत असेल चुकीचं बोलणं, तुमच्याबद्दलचे गॉसिप असेल, तुमच्याबद्दलचं बोलणं असेल, जे काय, तर देवी बगलामुखी त्यांना त्यांची शिक्षा तर देतायच. कारण आपण हे करत बसायचं नाही, शिक्षा देणार आणि मोक्ष आणि सगळं हे देणार आपण कोण आहे, साक्षात भगवंत आहे. फक्त आपण समर्पित व्हायचंय आणि ते तुम्ही करताय, तुम्ही समर्पित होताय, त्यामुळेच तुम्हाला इथं न्याय दिला जातोय. आणि देवी बगलामुखी तुमच्या थॉटवर जे जे काही तुम्हाला अडथळे आणते, म्हणजे तुमचं तुम्हाला बोलण्यासाठी जे थांबवतंय, तुमच्या एखाद्या चांगलं काही कार्य आहे ते कार्य करताना तुम्हाला थांबवत असेल तर तिथं तुम्हाला देवी बगलामुखींचा आशीर्वाद आहे. ब्लेसिंग्स ऑफ विक्टरी थ्रॉटवर तुमच्या खूप तुम्हाला ब्लेसिंग्स इथं देवी बगलामुखींच्या जर काही त्यांचे हे असतील तर तुम्ही तिथं करू शकता, कारण तुम्ही त्यांना हे करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जर बोलण्याचा काही तुम्ही बिझनेस ह्या स्पिरिच्युअली तुम्ही काही करत असाल किंवा मोटिवेशनल स्पीकर असाल, तुम्ही गात असाल, सिंगर असाल, तर तुम्हाला इथं थ्रॉटवर थोडंसं काम करण्यासाठी सांगितलं जाते. थ्रॉटवर तुम्हाला प्रोटेक्शन आहे, खूप प्रोटेक्शन आहे, पण तुम्ही थोडंसं तुम्ही स्वतःही त्याच्यावर काम करण्यासाठी सांगितलं जाते तुम्हाला इथं. आणि हा मेसेज आहे तुमच्यासाठी, life is your teacher, learn and seek betterment. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर एक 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 पाऊल तुम्ही शिकलाय, सगळं शिकलाय तुम्ही की कोण साथ देतं, कोण नाही साथ देत, कोण तिरस्कार करतं, कोण प्रेम करतं, कोण माया करतं, कोण फसवं प्रेम करतं, कोण फसवी माया करतं, कोण फसवे शब्द असतात, कोणाचा मीपणा असतो, कोणाचा स्वाभिमान असतो, कोणाचं काय असतं. आणि हे सगळं बोलत असताना ते आपलं हसत तुम्ही जसं श्रीकृष्ण कसे हसतात की नाही तसं हा हा बोलू दे, हा करू दे किंवा हे करू दे, आणि तुम्हाला आपलं बरोबर कळतं त्याच्या शब्दाच्या मागं त्याच्या आत काय उद्देश त्याचा दडलेला आहे, त्याचा उद्देश काय आहे, त्याला काय म्हणायचं आहे आणि त्याची काय इच्छा आहे हे तुम्हाला कळतं. आणि म्हणूनच हा मेसेज तुम्हाला इथं सांगितलं होतं की हे सगळं तुम्ही आता शिकलाय, त्यामुळं अतिविश्वास नाही कुणावर ठेवायचा, कुणावर कुणीही कुणासाठी नाही आहेत. म्हणून तुमचा रस्ता तुम्हाला अगदी प्रकाशमयरित्या तुम्हाला इथं दाखवला जातोय. उजेडात तेज तुम्हाला त्या तेजोमय अशा प्रकाशात तुम्ही बाहेर पडताय. आणि म्हणूनच तुम्हाला सांगितलं ही अंधाऱ्या परिक्रमेतनं बाहेर पडलाय, आता कुणाच्याही जास्त अति आहारी न जाता तुम्ही तुमच्या तुमच्या लाईफवर, तुमच्या आयुष्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. तुम्हाला काय हवं आहे हे तुम्हाला शिवपार्वतींचा नियतीचा तुम्हाला मेसेज आहे. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही बोला, कारण तुमच्या बोलण्यातून ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. तर तुम्हाला जे काही बोलायचं आहे, जे काही मागायचं आहे, जे काही हवं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्ही त्यांना सांगा तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला घर हवं आहे, तुम्हाला प्रॉपर्टी हवं आहे, तुम्हाला तुमची मुलं शिक्षण क्षेत्रात असतील, करिअरमध्ये असतील, त्यांचं चांगलं, त्यांचं हे पाहिजे, तर तुम्ही त्यांच्याशी बोला. शिवा महादेवांशी बोला, तुम्ही पार्वतींशी बोला, तुम्ही तुमच्या आराध्यांशी बोला. पण बोलणं हे खूप महत्वाचं आहे आणि बोललं पाहिजे. हा तुम्हाला इथं सांगितलं जातं जो थ्रॉट चक्रा, जर तुम्ही बोलत नसाल ना, इतरांशी बोलण्यापेक्षा परमेश्वराशी बोलण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, कारण तुमच्या सगळ्या 100% प्रश्नांची उत्तरं तिथं मिळणार. बाकी बाहेर तुम्हाला फक्त गॉसिप मिळेल. जर तुम्ही तुमचं दुःख किंवा आनंद बाहेर सांगत बसला तर ते फक्त गॉसिप करतील, पण तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर नाही देणार किंवा उत्तर तुम्हाला मिळणारही नाही. तर तुम्हाला इथून उत्तर मिळेल, तर तुम्हाला तिथं बोलायचं आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हे जे कार्ड आहे, तुम्ही खूप जिनियस पर्सन आहात. म्हणजे तुम्हाला दान करणं ही तुमच्यामध्ये खूप खुबी आहे. दान करायचं एखाद्याचं म्हणजे असं एक तुमचा स्वभाव आहे अन्नदानाचा, म्हणजे जे काय आहे अगदी प्रेमानं करणं, ॲज अ गृहिणी सुद्धा असेल, खूप प्रेमानं स्वयंपाक असेल बनवणं, अन्नपूर्णा आणि बनवणं आणि इतरांना खायला देणं, पोट भरणं, म्हणजे तुमच्यामुळं तुम्हाला असं मनामध्ये असं हे होतं की इतरांचं पोट भरलं तुम्ही केलेल्या अन्नातून जर, तर त्यामध्ये तुमचं असं भरभरून समाधान वाटतं तुम्हाला. आणि खूप म्हणजे तुम्हाला स्वयंपाक करत असताना, तुम्ही किचनमध्ये असताना तुम्हाला खूप सारे इंट्युशन्स येत असतील, तुम्ही त्याच्याशी कनेक्ट होत असाल, तुम्हाला आवडत असेल. ही रिडिंग सुद्धा तुम्ही ज्या वेळेला ऐकत असाल त्यावेळेला तुम्ही स्वयंपाक वगैरे करत असाल, तुम्ही किचनमध्ये असाल, ॲज अ गृहिणींसाठी मी सांगते, आणि त्यावेळेला तुम्ही ऐकत असाल, पण तो स्वाद जो तुमच्या ह्याच्या स्वयंपाकामधला आहे किंवा तुम्ही जे अन्न बनवता आणि इतरांना खाऊ घालता किंवा तुमचं जे काय असेल हॉटेल, रेस्टॉरंट, हे ज्या काही तुम्ही थोडं छोटं खाणी असेल किंवा मोठं असेल, त्यात जे करता त्यामध्ये ते करण्याचा हेतू तुमचा खूप प्रामाणिक आहे, खूप खरा आहे आणि प्रेमळ आहे. म्हणूनच तो जो तुमचा स्वाद आहे तो त्या अन्नामध्ये उतरतो. त्याच्यामुळेच तुम्हाला जी काही भरभराट जे आहे ना ते तुम्हाला यातून सुद्धा तुम्हाला होऊ शकते आणि होतंय. तुमचा जर व्यवसाय असेल तरी सुद्धा तो भरपूर वाढतोय आणि त्यासाठी तुम्हाला ब्लेसिंग्स आहे तिथं, हे तुम्हाला सांगितलं जाते. जर कुणी असा विचार करत असेल किंवा कुणाचा असेल तर त्यामध्ये खूप हे आहे. आणि नियती तुम्हाला म्हणूनच अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर काढते, कारण नवीन काहीतरी तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्याची ओळख, तुमची ओळख नव्याने पुन्हा प्रस्थापित करायची आहे. तुम्हाला त्याच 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 गोष्टींमध्ये अडकून पडायचं नाही, नवीन गोष्टी करायच्या आहेत आणि यासाठी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, डिसिजन घ्यायचा आहे. तुम्हाला जे काही नवीन तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी समोर आलेल्या आहेत, समोर येत आहेत, त्या तुम्हाला बिनधास्तपणे तुम्हाला ते डिसिजन घ्यायचे आहे आणि ते डिसिजन घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे. ते डिसिजन घेत असताना तुम्हाला इतरांचा विचार करण्यापेक्षा तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय करायचं आहे, तुमचा कशावर फोकस आहे, काय गोल आहे तुमच्या आयुष्याचा, तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. कारण तुम्ही जर इतरांना तुम्हाला काय हवं आहे तुम्हाला दुसरे कोण सांगणार नाहीत, हे तुमचं तुम्हालाच माहिती आहे तुम्हाला काय हवं आहे ते. आणि म्हणून तुम्हाला एक डिसिजन घ्यायचा आहे तुमच्या लाईफचा, तुमच्या आयुष्याचा, तुमच्या मुलांचा, तुमच्या स्वतःच्या करिअरचा असेल, मुलांच्या करिअरचा असेल, त्या बाबतीत तुम्हाला एक निर्णय घेऊन पुढं जायचं आहे. कारण त्यामध्ये ब्लेसिंग्स आहेत, खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला. नियती तुम्हाला आशीर्वाद देते, नियती तुम्हाला सांगते की तुमच्या आयुष्यात खूप सारे उत्साही, तुम्हाला आनंदी करणारे, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर सुख समाधान असं आणणारे असे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत. एक तेजोमय सकाळ तुमच्या आयुष्यात येते, सूर्योदय होतोय, तर तुम्ही ह्या अंधाऱ्या परिक्रमेतून बाहेर निघताय. म्हणूनच हे सगळं आशीर्वाद तुमच्याकडे भरभरून येतोय, तो तुम्ही एक्सेप्ट करा, स्वीकार करा आणि तुमच्या आयुष्यात येणारा आनंद जो सेलिब्रेट करा.
Okay, thank you so much. Reading कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनललाही सबस्क्रायबर्सची एनर्जी असते, तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुमची एनर्जी रिडिंगशी कनेक्ट होईल. नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा. Thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.